एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण मंत्री महोदयांचं व्यासपीठावर स्वागत करूया.
आपल्या धाराशिव जिल्ह्याचं खरोखर पालकत्व ज्यांनी सांभाळलं आहे ते आदरणीय श्रीयुत प्राध्यापक डॉक्टर तानाजीरावजी सावंत साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण सादर सावंत साहेबांना मंचाकडे घेऊन यायचं आहे.
खरं तर तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना जो 12 वर्ष एक विविध तपामध्ये होता, त्या तपानंतर शेतकरी बांधवांना नाही, तत्पूर्वी आपण सर्व महिला भगिनींना विनंती करूया, आपण तानाजीरावजी सावंत साहेब यांचा व्यासपीठावर औक्षण करायचं आहे.
साहेबांना विनंती आहे, साहेबांनी अगोदर स्थानापन्न व्हावं. प्रतिमा पूजन होईल अगोदर.
अर्चन कावळे, पूजा कावळे, संगीता कावळे, रेखा शिंदे आणि तनुजा कावळे या सर्व महिला भगिनींना मी विनंती करते, आपण सन्माननीय श्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीरावजी सावंत साहेब यांचं औक्षण करूया. दोन्ही हात वर करून आपण टाळ्या वाजवूया. सगळ्यांचे दोन्ही हात वर होतील. दोन्ही हात वर करून सन्माननीय तानाजीरावजी सावंत साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
स्टेजवर जी गर्दी आहे त्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी सावंत
परिवाराचा 12 वर्ष खडतर ज्यांनी आज त्याला वनवास भोगला असे ऊस उत्पादक शेतकरी, तेरणा बचाव समिती आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले की ज्यांच्या नजरेसमोर 12 वर्षापूर्वीचं वैभव आणि 12 वर्षाचा वनवास असे पाहिलेले आमच्या ढोकीचे सरपंच पप्पा समुद्रे, दत्तांना साळुंके, गौतमजी लटके, अनिलजी खोचरे, शिवाप्पा कापसे, सुरज साळुंके, दत्ता बापू मोहिते, नितीन लांडगे, जाकीर सौदागर, अजित खोत, अविनाश खापे, अजित पिंगळे, नितीन पाटील, अमोल पाटील, अर्चनाताई दराडे, भारतीताई गायकवाड, संजय बनसोडे, अनंत वाघमारे, लक्ष्मण हुलजंते, संदीप मडके, अजित लाखा, जयराम चव्हाण, बालाजी पवार, जावेद शेख, गणेश जगताप, तसंच सनी पवार, राहुल वाकुरे, अनंत पाटील, अजित लाखा ह्या कारखाना उभा करण्यामध्ये ज्यांनी अतोनात मेहनत घेतली, रात्र दिवस कष्ट घेतले, ते भैरवनाथ शुगर वर्कचे डायरेक्टर धनंजयजी सावंत, केशवजी सावंत, या ठिकाणी उपस्थित असलेले सबंध पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, माझ्या माता भगिनीनो आणि शेतकरी ऊस उत्पादक, या सर्वांना माझा मानाचा मुद्रा. खर तर आता हा शेतकरी मेळावा, आता कोणाला वाटेल की आता विधानसभा आली, शेतकरी मेळावा घेणं गरजेचं आहे. हा शेतकरी मेळावा म्हणजे तेरणा परिवार मेळावा म्हणून आपण घेतो, कारण तुम्ही बघितलं असेल की ह्या ठिकाणी वावड्या उठवायला लोक मात्र आहे. लांडगा आला, लांडगा आला, लांडगा आला एकदा सुरू केलं, एकानं सांगायचं हे माझ्या वस्तीवर आताच पळाला, दुसऱ्यानं म्हणायचं हे बघ माझ्या वड्यानं आता वर गेला, तुझी शर्ट बघ, तुझे कोकरं बघ, तुझं अमुक बघ, असं दररोज सुरू करायचं. आणि मग आता ही भोळे बाबडी शेतकरी आहेत सगळे, आणि सगळ्याला खरंच वाटायला खायला लांडगा येतोय. मग कोण आपल्या त्या वस्तीत कोटा कर, त्याला पुन्हा कापडे हे लाव, त्याला पुन्हा दगड टाक, कडेने पुन्हा जाळ लावून.